मित्रांनो, प्रेग्नन्सीमध्ये डॉक्टर डिलिव्हरी डेट इतक्या अचूक पद्धतीने कशी सांगतात त्याचा एक सोपी पद्धत आहे जी मी तुमच्यासमोर मांडणार आहे. व्हिडिओ लक्षपूर्वक बघा आणि व्हिडिओला शेअर करा. ते डेट ऑफ डिलिव्हरी तुम्हाला काढायची असेल तर तुम्हाला एक सोपी पद्धत आहे. त्या फॉर्म्युलाचं नाव आहे नेगलिस फॉर्म्युला. या फॉर्म्युल्यानुसार तुम्ही तुमची एक्सपेक्टेड डेट ऑफ डिलिव्हरी काढू शकता. मित्रांनो, एक्सपेक्टेड डेट ऑफ डिलिव्हरी हे आपल्याला काढायचं असेल तर यासाठी एक फॉर्म्युला आहे, त्याचं नाव आहे नेगलिस फॉर्म्युला. नेगलिस फॉर्म्युलानुसार आपण एक्सपेक्टेड डेट ऑफ डिलिव्हरी काढू शकतो. ठीक आहे. यामध्ये लक्षात ठेवायचं की लास्ट मेन्स्ट्रुअल पिरियडची first day first day of last menstrual period plus seven days. यामध्ये सेव्हन डेज ऍड करायचे, त्याचबरोबर त्यामध्ये नाईन डेज ऍड करायचे, म्हणजे आपल्याला expected expected date of delivery निघेल. तर एक्झाम्पल घ्यायला गेलं तर लास्ट मेन्स्ट्रुअल पिरियडचा फर्स्ट डे म्हणजे फर्स्ट डे किती असेल? एक मार्च. आणि यामध्ये सेव्हन डेज ऍड केले तर किती होणार? एट मार्च. आणि त्यामध्ये नाईन मंथ ऍड केले तर आपल्याला मिळणार आहे एट डिसेंबर. एट डिसेंबर हे काय आपल्याला एक्सपेक्टेड डेट ऑफ डिलिव्हरी. ठीक आहे. ही एट डिसेंबर ही आपली एक्सपेक्टेड डेट ऑफ डिलिव्हरी आहे. यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे जी की आपण असं अझ्युम करून चालू की या लेडीजची मेन्स्ट्रुअल पिरियड्स हे जवळपास ट्वेंटी एट डेजची सायकल आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. Thank you. मित्रांनो, अशीच मेडिकल विषयी जर सोपी माहिती हवी असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका. Thank you.